Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news.
Offer, offer, offer! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, sparks all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं अनिल भाऊंना वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि त्यांचं चौऱ्याहत्तर वय आज त्यांनी सांगितलं, खरं तर आम्हाला कोणालाच माहित नव्हतं, पण त्यांनी सेंचुरी मारावी ही देखील ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुढच्या वर्षीचा देखील वाढदिवस आमदार अनिल बाबर साहेबांच्या मनातल्या सगळ्या शुभकामना पूर्ण होत व्हावा ही देखील ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अनिल बाबर साहेबांनी मला फोन केला की या कार्यक्रमाला यावं लागेल आणि त्याच्यानंतर बाबर साहेबांचे चिरंजीव कोल्हापूरला मला भेटायला आले. बाबर साहेब, मी त्यांना बघितल्या बघितल्या सांगितले की तुम्हाला यायचीच आवश्यकता नव्हती. ज्या आवाजामध्ये अनिल बाबर साहेबांनी फोन केला होता त्या आवाजापुढे माझ्या भावाचा वाढदिवस असताना देखील इथे येणं क्रमप्राप्त होतं. एवढं आमचं सगळ्यांचं त्यांच्याशी अतिशय जवळचं नातं आहे. ते वडीलधारीपणानं आम्हाला सांगू शकतात की तुझ्या भावाचा वाढदिवस नंतर केलास तरी चालेल, पण मी देखील तुझ्या घरचा आहे, तू माझ्याकडे आला पाहिजेस, असं सांगणाऱ्या आमदारांपैकी आज अनिल बाबर साहेब आमचे ज्येष्ठ सहकारी आहेत. आणि या मतदारसंघामध्ये आल्यानंतर अनेक चांगल्या गोष्टी ज्या माझ्या मतदारसंघामध्ये झाल्या पाहिजेत त्या देखील मला कळल्या. एखाद्यानं मिशन म्हणून एखाद्या विकास कामाचं जर योगदान द्यायचं ठरवलं तर कशा पद्धतीने एक लोकप्रतिनिधी देऊ शकतो हे देखील टेंभूच्या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना बघायला मिळालंय.
अनिल बाबर साहेबांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की व्हॉट्सअपवरचे पुढारी हे फार मोठ्या पद्धतीने झालेले आहे. की जसा तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला त्रास आहे तसा आमच्या मतदारसंघांमध्ये त्या व्हॉट्सअप पुढाऱ्यांचा आम्हाला देखील त्रास आहे, पण आमच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं तुम्हाला त्रास आहे त्याची पूर्ण कमाल कल्पना आम्हाला आहे. पण मी माझ्या खात्याच्या बाबतीत बाबर साहेब मी एवढंच सांगेन, सरकार पंधरा महिन्यापूर्वी बदललं, सरकार बदलण्यामागे आपल्या मतदारसंघातली विकासाची कामं व्हावी हीच प्रामाणिकपणानं तुमची काय शंभूराज देसाई साहेबांची काय ही प्रामाणिकपणाची भावना होती. पहिल्या दोन चार क्रमांकामध्ये शंभूराज देसाई साहेब आणि बाबर साहेब होते. मी तसं बघायला गेलो तर चौतीसाव्या थराला आलो. तुम्ही पहिल्या तीन चार थरातले माणसं आहेत. परंतु आवर्जून सांगितलं पाहिजे की एखादं विकास काम जर झालं नाही तर बाबर साहेब कशा पद्धतीनं पाठपुरावा करतात हे माझ्या आणि देसाई साहेबांना एवढं कोणालाच माहिती नसेल आणि ते हक्कानं करतात. आणि म्हणून बाबर साहेब मगाशी सुहासनं जे भाषणामध्ये सांगितलं ते माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे की कुणीही किती जरी आडवे आले तरी हजारो जमलेली जनता तुम्हाला कधी विसरणार नाही आणि पुढच्या वर्षी फार मोठ्या मताधिक्यानं तुमचाच विजय होणार आहे ही देखील काळ्या दगडावर लिहिलं. आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे. मन किती मोठं असावं लागतं हे देखील आज मला पाहता आलं. मला काही नाही मिळालं तरी चालेल, परंतु खासदारकीच्या निवडणुकीनंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबच झाले पाहिजेत ही भावना सांगणारे अनिल बाबर साहेब आहेत. मला खाडे साहेब असं वाटतं की आपल्या महायुतीच्या प्रत्येक आमदारांना हा आदर्श घेतला पाहिजे. माझं काय होईल ह्याच्यापेक्षा देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले पाहिजे असं सांगणारं आमचं हे नेतृत्व आहे. आणि म्हणून आम्ही दोघंही या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. दीपक भाई देखील होते. आणि म्हणून खाडे साहेब तुम्ही पालकमंत्री आहात, जिल्ह्याचा पालकमंत्री हा पालक असतो कुटुंबाचा. जरी बाबासाहेबांनी सांगितलं असतं की खासदारकीच्या निवडणुकीला आम्ही सगळे झोपून काम करणार आहोत, आणि योगायोगानं काल मी अयोध्येला जाऊन आलो. आणि अयोध्येला जाऊन आल्यानंतर वंदनीय बाळासाहेबांचा जो विचार होता, वंदनीय बाळासाहेबांची जी मागणी होती की अयोध्येचं राम मंदिर झालं पाहिजे, आज तिथे गेल्यानंतर अंगावर काटा उभा राहतो ते सगळा परिसर बघितल्यानंतर. आणि खाडेसाहेब मला अभिमान आहे एकनाथ शिंदे साहेबांचा की देशातला एकमेव मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असे आहेत की त्यांनी स्वतःच्या पक्षाचे अकरा कोटी रुपये काल राम मंदिरासाठी आमच्या सगळ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी दिले. आणि तिथं देखील सांगितलं की आम्हाला ही प्रेरणा कुणामुळे मिळाली, तर ही प्रेरणा पहिल्यांदा वंदनीय बाळासाहेबांमुळे मिळाली आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांमुळे मिळाली. आणि म्हणून मी सांगितलं की जिल्ह्याचे आपण पालक आहात.
ज्या काही त्रुटी असतील, ज्या काही व्यथा असतील, त्या तुमच्या पुढाकारानं सुटल्या पाहिजेत. हे आमचे सगळे जे सहकारी आहेत त्यांचं तेच मत असणार आहे. परंतु काही लोकांना जर काय बोलायचं असेल, काही सांगायचं असेल तर प्रत्येक मंत्र्याची, प्रत्येक नेत्याची एंटी चेंबरची रूम आहे ना. आपण जाहीरपणानं एकामेकावर टीका करणं आणि अनिल बाबर साहेबांसारख्या ज्येष्ठ माणसाला त्रास देणं हे कितपत योग्य आहे याचं आत्मचिंतन प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी खाडे साहेब आपण पुढा पुढाकार घ्यावा ही देखील मला आपल्याला हात जोडून विनंती करायची आहे. बाबर साहेबांचं विधानसभेतलं महत्वाची गोष्ट त्यांनी एक जी सांगितली की घटनेच्या बाहेरचं आणि नियमाच्या बाहेरचं ते काहीच करत नाही, ही खरोखरच वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून बाबर साहेबांनी एखादं पत्र जर आणलं तर त्याच्यावर डोळे झाकून सही करायला काही हरकत नाही. आणि बाबर साहेब सांगतात तो शेरा मारून सही करायला हरकत नाही, कारण शेवटी त्याच्यामध्ये नियम बाह्य काही नसतं. मी ज्यावेळी कॅबिनेटमध्ये होतो, मी आणि देसाई साहेब देसाई साहेब मला म्हणाले की आपण दोघांनी टेंभूच्या पाण्याचा प्रश्न सुटल्यानंतर फोन लावायचा. खरं तर म्हणजे वैयक्तिक देसाई साहेबांनी त्याच्यामध्ये फार प्रयत्न केला होता, एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला मंजुरी दिली. पण मोठेपणा किती असतो एखाद्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये. एकदा मला विधानसभेमध्ये अनिल भाऊ पुष्पगुच्छ घेऊन मिळाले, मला पुष्पगुच्छ देत होते. देसाई साहेब मला का देत आहे? त्यामुळे टेंभूचा फोन तुम्ही मला केला म्हणून मी तुम्हाला बुके देतो. खरं माझं त्याच्यामध्ये काय कर्तृत्व होतं, मी फक्त फोन उचलला आणि त्यांना फोन लावला आणि सांगितलं कॅबिनेटमध्ये मंजूर झालं. परंतु एखाद्या माणसाला खऱ्या अर्थानं जर जनतेचं काम करायचं असेल आणि ते जनतेचं जिव्हाळ्याचं काम असेल तर ते काम झाल्यानंतर माणूस किती भारावून जातो हे अनिल भाऊंच्या रूपानं आम्ही सगळ्यांनी विधानसभेमध्ये बघितलेलं आहे. आणि म्हणून अशा व्यक्तीला जपणं ही व्यासपीठावरच्या सगळ्यांची जबाबदारी आहे, तशी तुमची देखील जबाबदारी आहे. आणि हीच विनंती करण्यासाठी आम्ही सगळे या व्यासपीठावर उपस्थित आहोत. आज इथे आल्यानंतर अनेक गोष्टी बघायला मिळाल्या आणि मला तर असं वाटतं की योगदान काय असतं हे देखील बाबर कुटुंबाकडून शिकलं पाहिजे. सुहासजी असं सांगत होते की अध्यक्षपद मिळत असताना देखील अध्यक्षपद नको, पण जो विचार अनिल बाबर साहेबांचा आहे तो विचार जिल्हा परिषदेवर आला पाहिजे, ही भूमिका मानणारे आणि ती अंमलबजावणी करणारे आपले बाबर साहेब आहेत, याचा देखील आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आणि म्हणून शिंदे साहेबांबरोबर आम्ही ज्या ज्यावेळी चर्चा करतो, बाबर साहेब मी तोंडावर सांगत नाही, मी देसाई साहेबांना देखील विचारा, हे तोंडावर सांगत नाही, पण मी खरं सांगतो, काही अडचणीमुळे असेल, काही परिस्थितीमुळे असेल, शिंदे साहेब काही देऊ शकले नसतील, पण आमच्या पन्नास लोकांमध्ये सगळ्यात जास्त आदर जर कोणाबद्दल असेल आमदार म्हणून, तो बाबर साहेब शंभर टक्के तुमच्या बरोबर आहे. हे कुठच्याही देवाची शपथ घेऊन मी आणि देसाई साहेब सांगू शकतो, कारण शेवटी तरी त्रासच दिलेला नाही. काही लोक हे मागतात, ते मागतात, हे पाहिजे, ते पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, पण बाबर साहेबांनी मतदारसंघ आणि मतदारसंघातले शेतकरी आणि त्यांचे मतदार यांच्या विकासापलीकडे शिंदे साहेबांकडे काही मागितलं नाही. मला एक आश्चर्य वाटतं, मी बेंगलोरला गेलो होतो. बेंगलोरला गेलो, हॉटेलला गेलो आणि मला कोणीतरी सांगितलं की विट्यावरनं लोक भेटायला आले. मी खाली आलो, मी म्हटलं इकडे कुठं? नाही म्हटलं बाबर साहेबांचे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत, आम्ही इकडे कामाला असतो. आम्ही बेंगलोरला गेलो, हीच परिस्थिती. आम्ही चेन्नईला गेलो, हीच परिस्थिती. आता तर साऊथ आफ्रिकेला जावं लागणार आहे, दुबईला जावं लागणार आहे. एक चांगलं झालं, आमच्या तिकडची राहण्याची व्यवस्था बाबरसाहेब करू शकतात, अशी बाबर साहेबांची लोक परदेशामध्ये देखील आहेत. आमच्या देखील मतदारसंघातली लोक बाबरसाहेब बाहेर आहेत, अगदी प्रामाणिकपणाने सांगतो. ठीक आहे, आपला आमदार येतोय म्हणून कदाचित भेटत असतील, पण आमदाराचा सहकारी आल्यानंतर सुद्धा जी प्रेम असतात तीच लोक भेटतात. आणि आम्हाला देशाच्या अनेक राज्यांमध्ये हा अनुभव आला की बाबर साहेबांनी राखून ठेवलेली, प्रेम केलेली लोक आहेत की ते आले नसताना देखील अनिल बाबरच आलेले आहेत, त्या भावनेतनं आम्हाला भेटायला आले. याचा अर्थ मतदारसंघातल्या लोकांचं प्रेम हे बाबर साहेबांवर किती आहे हे आम्ही देखील देशभरामध्ये बघितलेलं आहे. आणि हे कशामुळे आहे तर त्यांनी हाल अपेष्टा सहन केलेला आहे. मगाशी त्यांनी एक महत्वाचा मुद्दा जो सांगितला तो कार्यकर्त्यांसाठी महत्वाचा आहे की अपयश येऊन देखील, अपयश आल्यानंतर मी जर परत काम केलं नाही तर माझ्याबरोबर काम करणारे हजारो लोक हे अडचणीमध्ये येऊ शकतात. ही भावना ज्याच्या हृदयामध्ये असते तो खरा लोकनेता असतो. आणि म्हणून बाबर साहेब, मला असं वाटतं की तुम्ही केलेलं काम ही तुमची पोचपावती आहे आणि आज जन-, जमलेला जनसागर ही देखील तुमची पोचपावती आहे. त्यांनी क-, आता भाषणामध्ये असेल किंवा कधी असेल, सगळं माझ्यामुळे आहे हे कधी सांगितलं नाही. जे काय आहे ते माझ्या मतदारसंघातल्या सहकाऱ्यांमुळे आहे हा सांगण्याचा मनाचा मोठेपणा देखील लोकप्रतिनिधींमध्ये लागतो आणि तो मोठेपणा बाबरसाहेब तुमच्यामध्ये आहे, त्याचा देखील आमच्यासारख्या सहकाऱ्यांना फार मोठा अभिमान आहे. आणि म्हणून जास्त वेळ मी घेत नाही. पुन्हा एकदा बाबर साहेबांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि बाबर साहेबांना हे देखील सांगतो, आपण जी एम I D सीची मागणी केलेली आहे, आज तुम्हाला शुभेच्छा देत असताना त्या एम I D सीला तत्वतः मान्यता उद्योग मंत्री या नात्याने मी दिलेली आहे, हे देखील या ठिकाणी जाहीर करतो. माझे अधिकारी जे माझ्यासोबत आलेले आहेत त्यांनी बाबर साहेबांशी चर्चा करून ही जमीन नक्की कुठची ठरवायची आहे ती ठरवून घ्या. पुढच्या एक महिन्याच्या आत आचारसंहिता संपायच्या अगोदर हायपॉवर कमिटीकडे जाऊन या संपूर्ण परिसरातील लोकांसाठी तुम्ही मागितलेली एम I D C ही मंजूर झालेली बाबर साहेब आपल्याला दिसेल. कारण शिंदे साहेबांचं जे धोरण आहे, मगाशी कोणीतरी एक म्हण सांगितली, सत्य सरांनी म्हण सांगितली, ती पण एक म्हण आहे आणि टांगा कसा पलटी करतो आम्ही हे देखील आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळं टांगा पलटी करणे हे देखील तुमच्याकडची जी म्हण आहे ती तंतोतंत अंमलात आणताना त्याच्यामध्ये देखील सिंहाचा वाटा हा बाबर साहेबांचा होता हे देखील आम्हाला नाकारता येणार नाही. आणि बाबर साहेबांसारख्याच माणसानं पुढाकार घेतला, देसाई साहेब तुमच्यासारख्या माणसानं पुढाकार घेतला म्हणून माझ्यासारख्याचं देखील प्रमोशन झालं हे देखील मला नाकारता येणार नाही.
म्हणजे मी कधी कधी सांगतो की मी ज्यावेळी गुवाहाटीला गेलो त्यावेळी सिंधुदुर्गचा पालकमंत्री होतो आणि उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि गुवाहाटीवरनं आलो तो डायरेक्ट माझ्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो आणि उद्योगमंत्री झालो. तुम्ही जर हा उद्योग केला नसता तर मला काय उद्योगमंत्री पद मिळालं नसतं. म्हणून पंधरा महिन्यापूर्वी झालेल्या उद्योगामध्ये देखील फार मोठा सहभाग हा बाबर साहेबांचा होता. पण तरी देखील आम्ही सगळे मंत्री झाल्यानंतर त्यांना कधी दुःख वाटलं नाही, एवढा मनाचा मोठेपणा आदरणीय बाबर साहेबांनी दाखवला. त्याबद्दल मी बाबर साहेब तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मला रत्नागिरीला लवकर पोचायचं असल्यामुळं आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि आपल्याला उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Geo Marathi, ते धडक ते धडक.